Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
सुप्रीम कोर्टाचा मोठा आदेश, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सप्टेंबरपूर्वी घ्या. सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारला स्पष्ट निर्देश दिले असून येत्या चार महिन्यांत राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिले आहेत. न्यायालयाने सांगितले आहे की सप्टेंबर दोन हजार पंचवीसपूर्वी सर्व निवडणुका पार पाडल्या पाहिजेत. त्यासाठी पुढील चार आठवड्यात निवडणुकीची अधिसूचना जारी करणे आवश्यक आहे. सुप्रीम कोर्टाने आणखी स्पष्ट केले आहे की ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांचा कार्यकाळ दोन हजार बावीसपूर्वी संपला आहे, त्यांच्या निवडणुका जुन्या ओबीसी आरक्षणाच्या नियमानुसारच घेतल्या जातील. राज्य सरकारने न्यायालयाला कळवले आहे की निवडणुका घेण्यात त्यांना कोणतीही अडचण नाही. त्यामुळे राज्यातील प्रशासक नियुक्त असलेल्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपरिषद आणि नगरपंचायत यांच्यासाठी निवडणुका घेण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. या आदेशामुळे अनेक महिन्यांपासून प्रलंबित असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना गती मिळाली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.